स्वागत आहे Maharashtrian kitchenमध्ये. आज आपण पात घालून बेसन कसं करायचं ते पाहणार आहोत. बेसनाचे वेगवेगळे प्रकार असतात, त्याच मध्ये मी आज पात घालून करत आहे. तेल घालून घेऊ कढईमध्ये. तेल गरम झालं की जिरे आणि मोहरे घालून घेऊ. जिरे मोहरे छान तडतडले की आपण कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा मी स्वच्छ धुवून कट करून घेतला आहे. हा पातीचाच कांदा वापरला आहे. खूप छान लागते, ह्याच्याने फ्लेवर छान येतो पिठल्याला. तुम्ही कधी ट्राय केलं नसेल तर नक्की ट्राय करा. वरची हिरवी पात आपल्याला म्हणजे तेलामध्ये परतायला पटकन होते म्हणून आधी पांढरा कांदा घालून घ्यायचा. हा थोडा सोनेरी कलरवर आल्यानंतर पात घालायची. मग मध्ये तुम्हाला क्वांटिटी कमी जास्त करू शकता तुम्ही पातीची कांद्याची. वाढवलं तरी काही नाही किंवा कमी केलं तर काही नाही, आपल्या आवडीवर घाला. जास्त आवडत असलं तर जास्त घाला. आता पात पण तेलामध्ये छान परतून घ्यायची. असं बेसन पण खूप छान लागतं. आपण नेहमीचा कांदा वापरतो त्यापेक्षा पातीचा कांदा वापरल्यानंतर छान येतं. आणि हा हिरवा ठेचा, हिरव्या ठेच्याने तर फ्लेवर खूप छान येतो कुठल्याही भाजीला. ठेच्यामध्ये तर खूप छान, ठेचा पिठल्यामध्ये तर खूप छान लागतो. इथं थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे तेलामध्ये, याच्याने भाजीचा फ्लेवर आणखीन वाढतो. तेलामध्ये हे सर्व मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता सुके मसाले घालून घेऊ. हळद घातली आहे, लाल तिखट घातलं आहे, थोडंसं काळं तिखट घातलं आहे. आपण हिरवं मिरचू घातल्यामुळं लाल तिखट कमीच घाला, नाहीतर जास्त तिखट होऊन जाईल. नाही घातलं तरी चालतं हिरव्या मिरच्या तिखट असल्या तर, पण आजकालच्या हिरव्या मिरच्या जास्त तिखट राहत नाही म्हणून थोडंसं लाल तिखटही घातलं आहे. आणि आता 1-1.5 ग्लास पाणी घालून घेतलं. आपल्याला बेसन जेवढं बनवायचं आहे तेवढं गरम पाणी घालून घेतलं आहे याच्यामध्ये. आणि चवीनुसार वरून मीठ. आता छान पाण्याला उकळी आली की बेसन पीठ असं एका हाताने टाकून एका हाताने असं हटायचं, बारीक गॅस करून हटत राहायचं, मग गाठी वगैरे होत नाही बेसनच्या. खूप जणांच्या गाठी वगैरे बनतात, त्यांना जर असं येत नसेल तर पाण्यामध्ये बेसन पीठ घालून तसंही टाकू शकतात. प्रॅक्टिस नाही येतं कोणची गोष्ट. बारीक गॅसवर असं करायचं, एकसारखं हलवत राहायचं. मग गाठी वगैरे आपल्याला किती पातळ किंवा घट्ट पाहिजे यानुसार पिठाची क्वांटिटी टाकायचं. मला जास्त पातळही नाही पाहिजे होतं आणि जास्त घटही नाही, मीडियमच पाहिजे होतं. पाहू शकता खूप मस्त बनली होती भाजी. तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीनं कधी बनवली नसेल तर. आणि माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.